हाय, हॅलो, नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप महिलांच्या समस्या असतात थंडीमध्ये, खास करून की कमी वयामध्ये आपले हात ना सुरकुतलेले दिसायला लागतात, म्हातारे दिसायला लागतात, परत आपली त्वचा सैलसर व्हायला लागते. जसं जसं आपलं वय वाढतं ना तसं आपल्या शरीरामध्ये बदल घडत जातात आणि आपली त्वचा तरुण न राहता वयस्कर दिसायला लागते. तर त्याच्यासाठी घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता घरातल्या साहित्यापासून आपण होम रेमेडी तयार करणार आहोत. सुरकुतलेले हात, लटकती त्वचा, त्याच्यावरती हा उपाय भरपूर फायदेमंद असणार आहे. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल, फिटकरी मी घेतले. फिटकरीला तुरटीसुद्धा आपल्याकडे बोलतात. तर अगदी पाच रुपयामध्ये किंवा भारी भारी दहा रुपयामध्येही मिळून जाते. कोणत्याही किराणा शॉपमध्ये तुम्हाला ही फिटकरी मिळून जाईल. आणून ठेवायची भरपूर फायदे आहेत. आणि तसं बघायला गेलं ना तर तुरटी जवळजवळ आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरामध्ये मिळून जाईल. रोजच्या अनेक छोट्या मोठ्या कामांमध्ये तुरटीचा वापर हा केला जातो. याच तुरटीचा वापर करून आपण आपले सौंदर्य वाढवू शकतो. दिसायला एखाद्या पांढऱ्या दगडाप्रमाणे असणारी ही तुरटी खूपच गुणकारी असते. यामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. जुन्या काळात सौंदर्यासाठी तुरटीचा वापर भरपूर प्रमाणात केला जायचा, कारण का नॅचरल सौंदर्य त्याच्यामध्ये आहे. तुरटीचा वापर करून चेहरा आणि केस या दोन्हींचेही सौंदर्य आपण वाढवू शकतो. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे अनेक समस्यांवर फायदेमंद ठरतात. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल, तुरटीचा एक दगड मी घेतला, त्याला खलबत्त्यामध्ये बारीक केला आधी, नाहीतर मिक्सरचं भांडं खराब व्हायचं. जितकी पावडर करता येईल ना तितकी करून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा फिरवून घ्यायचे. एकदम फाईंड अशी पावडर होते. त्याच्यानंतर आपल्याला आयुर्वेदिकप्रमाणे हिला शुद्ध करून घ्यायची आहे तुरटीला. तर मी तव्यावरती तिला शुद्ध करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता, आयुर्वेदिक कोणतेही तुम्ही तुरटीचे प्रोडक्ट जर वापरत असाल तर तिला आधी असं शुद्ध करतात आणि त्याच्यानंतर त्याचा वापर करून घेतात. घाबरायची काही गरज नाही. ते जशी जशी सुकायला लागते ना तशी त्याची परत एकदा दगड गोळा होतो, म्हणजे पूर्णपणे पाणी झालं होतं, तुम्ही पाहिलंच असेल तुरटीचं. त्याच्यानंतर परत ती सुकायला लागते आणि परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायची, मस्त अशी पावडर होते. आणि हिचा वापर आपण आपल्या केसांवरती किंवा लटकती त्वचा, सुरकुतलेले आहात, चेहऱ्यावरती मुरूम असतील तर, किंवा काहींना वांगचे डाग तसेच राहिलेले असतात, भरपूर अशा समस्या चेहऱ्याच्या असतात, तर त्याच्यावरती तुम्ही तुरटीचा वापर करू शकता. पण योग्य प्रमाणात त्याचा वापर करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकालाच माहिती असलं पाहिजे की तुरटीचा वापर कसा करायचा. नाहीतर जर तुम्ही कसाही केला तर चेहऱ्याचं नुकसान होऊ शकतं, कारण का ही तुरटी आपल्या त्वचेतील मॉइश्चरायझर खेचून घेण्याचं काम करते. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी याचा वापर करावा आणि ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे की त्याचा वापर कसा करायचा. योग्य प्रमाणात जर त्याचा वापर केला तर त्याचा फायदा तुम्हाला मिळेल, नाहीतर त्याच्यापासून स्किन डॅमेज होऊ शकते. तर आता इथे मी फेअर अँड लवली घेतले. प्रत्येक इंडियन घरामध्ये फेअर अँड लवली तुम्हाला बघायला मिळेल. दादी, नानी, मम्मी, मावशी आणि मी सुद्धा अजून फेअर अँड लवली वापरते, कारण का लहानपणापासून मम्मी वापरत होते त्याच्यामुळे मी सुद्धा वापरायला लागले. काहीही होत नाही, साईड इफेक्ट काहीही नाही. तर इथे ना तुरटी तुम्ही पाहिलंच असेल, मी एकदम थोडीशी घेतले, जास्त घ्यायची नाही आणि एक चमच इतकी फेअर अँड लवली घ्यायची. तर फेअर अँड लवलीने काय होतं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपला चेहरा फेअर होतो आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ही अवेलेबल असते, म्हणून त्याचा वापर मी इथे केलेला आहे. तर फेअर अँड लवली घ्यायची आणि फिटकरी एकदम थोडीशी घ्यायची, छान असं मिक्स करून घ्यायचं. तितक्याशा फिटकरीमध्ये दोन हात, चेहरा आणि दोन पाय कवर होणार आहेत. तर आता इथे कोमट पाणी घेतले. कोमट पाण्यामध्ये आपण आपले हात पाच मिनटं तरी ठेवायचे. एकतर आपण कपडे धुतो, भांडी घासतो, पाण्यामध्ये ना आपल्या हातांचा भरपूर संपर्क येतो. कितीतरी अशी कामं आहेत ना की हात आपला पाण्यामध्ये जातोच, त्याशिवाय आपले कामं पूर्ण होत नाहीत. तर आता इथे फेअर अँड लवली फिटकरी आणि मी ग्लिसरीनसुद्धा एक चमच घेतले. पोह्याचा जो चमच असतो तितका भरून ग्लिसरीन घ्यायचं, कारण का कोरडी त्वचा जर आपली असेल तर ही फिटकरी स्किन ड्राय करते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खोबरेल तेल, बदामाचं तेल किंवा ग्लिसरीन जर घरामध्ये असेल तर त्याचा वापर आपल्या हातांवरती, स्किनवरती करू शकता. ग्लिसरीनमुळे जी लटकती स्किन झालेली असते ना तर ती तरुण दिसायला लागते, त्याच्यामुळे स्किन आपली टाईट होते. मग तुम्ही सुरकुतलेले हात असतील किंवा डॅमेज झालेली स्किन असेल त्याच्यावरती ग्लिसरीनचा रोज रात्री झोपताना जर वापर केला तर त्याचा फायदा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि कमी दिवसामध्ये हे सुरकुतलेले हात तरुण तेजस्वी बनवायचे असतील तर तुम्ही ही रेमेडी ट्राय करू शकता. दहा ते पंधरा दिवसामध्ये ही रेमेडी जर तुम्ही ट्राय करत असाल ना तर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळेल, इतका गुणकारी फायदा आहे. जर तुमचे पायसुद्धा भरपूर खराब झालेत, पायांना भेगा वगैरे पडले तर सेम रेमेडी तुम्ही तुमच्या पायांवरती सुद्धा अप्लाय करू शकता. आता मी पहिल्यांदा अप्लाय केलं तरी इतका मला फरक जाणवतोय. तर आता हीच रेमेडी जर चेहऱ्यावरती अप्लाय करायची असेल तर सुरुवातीला चेहरा क्लीन करून घ्यायचा. त्याच्यासाठी मी इथे क्लिन्झर तयार करते. दूध घेतले, एकदम थोडीशी फिटकरी घेतले आणि बदामाचं तेल घातले. बदामाचं तेल नसेल तर खोबरेल तेलसुद्धा तुम्ही घालू शकता. एकतर आपण फिटकरी वापरतो, फिटकरीमुळे त्वचा ड्राय होते, मी मगाचपासून तुम्हाला वारंवार सांगते. तर ती स्किन आपली ड्राय होऊ नये ना म्हणून मॉइश्चरायझर करणारे आयटम आपण वापरायचे. मग त्याच्यामध्ये मध घालू शकता, बदामाचं तेल, खोबरेल तेल, व्हिटॅमिन ई, सीची टॅबलेट तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता कोणतीही होम रेमेडी करायची असेल तर आधी चेहरा क्लीन करून घ्यायचा. मग क्लीन करण्यासाठी सगळ्यात उत्तम दूध, कच्चं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं.
आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, जी आपली स्किन डल डॅमेज झालेली असेल, धूळ मिट्टी चेहऱ्यावरती असेल तर रिमूव्ह होण्याचं काम या दुधामुळे होतं. चेहरा आपला नितळ तेजस्वी व्हायला लागतो. एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. घरातलं कच्चं दूध घ्यायचं, दूध आणतो ना तर एक दोन चमच इतकं दूध आपण आपल्यासाठी काढून ठेवायचं चेहऱ्यावरती अप्लाय करण्यासाठी. डेली कच्च्या दुधाने चेहरा जर क्लीन करत असाल ना तर चेहरा तेजस्वी, नितळ, चमकदार त्वचा तुम्हाला चेहऱ्याची दिसायला लागेल. आणि मेन म्हणजे एकही रुपया आपल्याला इथे खर्च करायचा नाही आहे. घरामध्ये दूध नेहमी येतच, त्यातील दोन तीन चमच आपण आपल्यासाठी दूध काढून ठेवायचा आणि चेहरा क्लीन करायचा. जर तुम्ही महागडे फेस वॉश लावत असाल तर एकतर स्किन आपली डॅमेज होणार आहे, डल होणार आहे आणि पैसासुद्धा वाया जाणार आहे. म्हणून घरातील किचनमधील नॅचरल साहित्यांचा वापर करून होम रेमेडी आपण तयार करून आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करू शकतो. कोणताही साईड इफेक्ट होणार नाही, उलट आपल्या चेहऱ्यामध्ये बदल दिसेल तुम्हाला. जर रेग्युलर तुम्ही ह्या होम रेमेडी ट्राय करत असाल तर नक्कीच तुमचा चेहरा तेजस्वी व्हायला लागेल. आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, तूप खाल्लं की रूप येतं, पण ते रूप लगेच येणार आहे का? आज मी एक चमच तूप खाल्लंय म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती रूप दिसणार आहे का? नाही ना. रेग्युलर तूप खावं लागेल तेव्हाच आपल्या चेहऱ्यावरती त्याचं रूप दिसेल. सेम ह्या होम रेमेडींचं सुद्धा तसंच असतं. एकदा करून तुम्हाला फरक नाही जाणवणार, थोडासा पेशन्स ठेवावा लागेल, कारण का लगेच इन्स्टंट ग्लो तर नाही मिळणार. रेग्युलर जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुम्हाला नॅचरल इफेक्ट दिसेल. आणि जर तुम्हाला होम रेमेडी पाहायच्या असतील चेहऱ्यावरती, स्किनवरती किंवा केसांवरती, तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट द्या. वेगवेगळ्या होम रेमेडी नॅचरल पद्धतीने मी केलेल्या आहेत, तर त्याचा साईड इफेक्ट मेन म्हणजे काही होत नाही, त्याची मी काळजी भरपूर घेते. आणि जरूर कोणीही तुम्ही ट्राय करू शकता. अगदी लहान मुलांवरती म्हणजे नऊ दहा वर्षाची मुलगी असेल, मुलं असतील, त्यांची स्किनसुद्धा डल झालेली असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने ह्या नॅचरल होम रेमेडी मुलांवरती, स्वतःवरती ट्राय करू शकता. तर आता इथे तुम्ही पाहिलंच असेल, दुधापासून बनवलेला क्लिन्झरपासून चेहरा क्लीन करून घेतला आणि हातासाठी बनवलेली होम रेमेडी ती मी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय केली. मी सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही दोन हात, दोन पाय आणि चेहऱ्यावरती सुद्धा अप्लाय करू शकता. दोन ते तीन मिनिटं हलक्या हाताने चेहरा मसाज करून घेतला. फक्त डोळ्यांच्या तिथे आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण का फिटकरी आपण वापरली होती म्हणून, नाहीतर नॉर्मल इतर जर होम रेमेडी करत असाल तर तुम्ही इझिली सगळीकडून वापरू शकता. कोमट पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा. थंडीचे दिवस आहेत म्हणून कोमट पाण्याचा जितका वापर करता येईल तितका स्किनसाठी वापर करा. आता इथे एक महत्त्वाची टीप, चेहऱ्यावरती कोणतीही होम रेमेडी अप्लाय केल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. मग अगदी खोबरेल तेल, बदामाचं तेल किंवा एखाद्या चांगल्या कंपनीचं मॉइश्चरायझर असेल तर ते अप्लाय करा. आणि नितळ, तेजस्वी, टवटवीत स्किनसाठी भरपूर पाणी प्या. सीझन वाईज येणारी फळं, भाज्या, हेल्दी आहार खा, आतून फिट राहा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.